मोदींसोबत जायची लोकांची मानसिकता असल्याचं फडणवीस म्हणाले, तर opinionpoll प्रमाणे ईव्हीएम सेट केले जात आहेत असा आरोप ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी केला.
सर्वे काही येऊ द्या, तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या, लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची. लोकांनी ठरवलं आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं. त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात अशा प्रत्येकाला जनता निवडून देणार.
या सर्वे वगैरे काय घेऊन बसला? ईव्हीएम आणि ओपिनियन पोल्स ह्याच्यावरती विश्वास ठेवू नका. हा एक सगळ्यात मोठा देशातला फ्रॉड आहे. ईव्हीएम आणि opinionpoll, आधी opinionpoll येतात आणि त्यानंतर त्या पद्धतीनं ईव्हीएम सेट केले जातात, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
नाही, काही चुकून मिसप्रिंट झालेली दिसते. त्यांना 18 जागेच्या वर मिळत नाही आहे, 30 जागा महाविकास आघाडीला मिळत आहे. त्यामुळं ते फुगवून सांगत असावे किंवा चुकीनं काहीतरी सांगितले असावे, छापलेलं चुकीचं आलं असावं, सर्वेही कदाचित तसा सर्वे चुकीचा छापला गेला असावा. पण महाराष्ट्रामध्ये मात्र एकतर्फा सगळं वातावरण आहे, वन साईड वातावरण आहे. आता पहिले म्हणे की हम 45, आता 38वर आले, पुन्हा महिनाभर थांबा, आचारसंहिता वगैरे येऊ द्या, ते आपणच म्हणतील की 18पेक्षा आम्ही जिंकणार नाही.